गणेशोत्सवाच्या मंगलमय पर्वाला प्रारंभ झालाय. Kolhapur शहर आणि ग्रामीण भागातही अनेक मंडळांनी अत्यंत आकर्षक आणि नानाविध रूपातील गणेश मूर्तींची प्रतिष्ठापना केली आहे. अत्यंत देखण्या अशा या गणेश मूर्ती पाहणं हा सुद्धा एक वेगळा आनंद आहे. म्हणूनच बी न्यूजच्या वतीनं आपण घर बसल्या गणेश दर्शन घेणार आहोत. शहरातील अत्यंत वेगळ्या, सुबक आणि विविध रूपातील निवडक गणेश मूर्ती आपल्याला बी न्यूजमधून पाहता येतील. आज टेंबलाई नाका, रंकाळा, उत्तरेश्वर पेठ, बुधवार पेठ, शनिवार पेठ, ताराबाई पार्क, न्यू शाहूपुरी, सदर बाजार, भोसलेवाडी, कदमवाडी या परिसरातील काही गणेश मूर्तींचं दर्शन घेऊया.
चल साधका, चल साधका, चल यात्रिका, चल श्री गजानन पूजका, चल पाहता वरदायका, चल पाहता वरदायका, चल पाहू सिद्धिविनायका, चल साधका. ही सिद्ध टेक प्रसिद्ध रे, येथेच कैटभ भंजिला. श्री विष्णूने जयलाभण्या, येथे गजानन पूजिला. हरिनेच आणून गंडकी, हरिने जाणून गंडके साकारिले गणनायका. चल साधका. ऐकाल लोककथा इथे श्री व्यास होते राहिले. श्री मोरया गोसावी येथे तपासव बैसले. ही पुण्य पावन रे धरा, ही पुण्य पावन रे धरा, ही पुण्य पावन मृत्तिका. चल साधका, चल साधका.
सारे ग म प म प ध नि सा. मंद्र मध्य मंद्र मध्य थरारत उठले स्वर झंकार, फुलातून दरवळला गंधार. मयुरेशयावनी प्रगटला मावळला अंधार. करा नदीच्या तीरावरती घे गजमुख अवतार,
घे गजमुख अवतार,
घे गजमुख अवतार, दुमदुमे दाही दिशा ललकार, चाहला विश्वंभर साकार, दुमदुमे दाही दिशा ललकार, चाहला विश्वंभर साकार. गोसावी सुत मोरयाला घडला साक्षात्कार.
सारे ग म प म प ध नि सा, सारे ग म प म प ध नि सा.
उमटला ताता थै तत्काल, नाचतो शिवनंदन सुकुमार.
उमटला ताता थै तत्काल, नाचतो शिवनंदन सुकुमार.
मंगलमूर्ती मोरया झाला जय जयकार,
मंगलमूर्ती मोरया हा झाला जय जयकार, मंगलमूर्ती मोरया हा झाला जय जयकार, मंगलमूर्ती मोरया हा झाला जय जयकार.
रांजण गावाला गावाला महागणपती नांदला.
रांजण गावाला गावाला महागणपती नांदला.
चला पहाटे पहाटे देव केव्हाचा जागला.
रांजण गावाला गावाला महागणपती नांदला.
त्रिपुरासुर ऐसा कोपे शिवशंकराला टोपे.
त्रिपुरासुर ऐसा कोपे शिवशंकराला टोपे.
त्रिपुरासुर ऐसा कोपे शिवशंकराला टोपे. पुत्र गणपती गणपती
रणी सायाला धावला. रांजण गावाला गावाला महागणपती नांदला.
त्रिपुराचा नाश केला,
गण येथेची राहिला. त्रिपुराचा नाश केला, गण येथेची राहिला.
त्रिपुराचा नाश केला,
गण येथेची राहिला. दहा शुंडांचा शुंडांचा
20 भुजांचा शोभला.
रांजण गावाला गावाला महागणपती नांदला.
स्तोत्र संकट नाशनाचे तुम्ही बोला बोला वाचे. स्तोत्र संकट नाशनाचे तुम्ही बोला बोला वाचे. महा उत्कट उत्कट देव भक्तीला पावला.
रांजण गावाला गावाला महागणपती नांदला. रांजण गावाला गावाला महागणपती नांदला. रांजण गावाला गावाला महागणपती नांदला. रांजण गावाला गावाला महागणपती नांदला.
रमा माधवांचे जिथे चित्त लागे, जिथे सत्य चिंतामणी नित्य जागे.